अंबाजोगाई तहसील कार्यालयाचे कर्तव्यदक्ष तहसीलदार, शासनाच्या प्रत्येक योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी धडपडणारे, गोरगरीब जनतेच्या प्रश्नावर तत्पर असणारे तहसीलदार विलास तरंगे यांना बीड जिल्ह्यातील उत्कृष्ट तहसीलदार म्हणून पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक महसूल खात्यातील अधिकारी, कर्मचारी, सेवक तसेच अंबेजोगाई शहर व तालुक्यातील तमाम नागरिक.
आज अ, अंबाजोगाई येथे अ, शिवसेना अंबाजोगाई शहर वतीने अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस या योजनेचा शुभारंभ आम्ही करत आहोत. तरी आज अ, सकाळपासून जवळपास एक सत्तर महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर या योजनेची माहिती अशी की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अ, प्रति दीड हजार रुपये महिना हा महिलेला मिळणार आहे. तरी या योजनेचा लाभ ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या महिलांनी आत आत्तापर्यंत घेतलेला नाही, एकतीस ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे. या तारखेच्या आत सर्व महिलांनी अंबाजोगाई शिवसेना शहर मध्यवर्ती कार्यालय येथे येऊन या योजनेची ऑनलाईन नोंदणी करून घ्यावी व या योजनेचा लाभ घ्यावा. आम्ही एकतीस ऑगस्टपर्यंत ही योजना इथं ऑनलाईन फॉर्म नोंदणी चालू ठेवणार आहेत. तरी ज्या ज्या महिलांची नोंदणी बाकी आहे त्यांनी करून घ्यावी, ही आपल्या माध्यमातून मी नम्र विनंती करतो.
महसूल दिनानिमित्त महसूल संवर्गातील उत्कृष्ट अधिकारी, कर्मचारी तसेच पाल्यांचा सत्काराचा कार्यक्रम पंधरा ऑगस्ट रोजी साडे अकरा वाजता अंबेजोगाई येथे आयोजित केला आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते हा कार्यक्रम होईल. यावेळी खासदार श्रीमती रजनीताई पाटील, खासदार बजरंग सोनवणे, आमदार पंकजाताई मुंडे, आमदार विक्रम काळे, आमदार सतीश चव्हाण, आमदार प्रकाश सोळंके, श्रीमती नमिता मुंदडा, आमदार लक्ष्मण पवार, आमदार बाळासाहेब आजबे, आमदार आमदार संदीप क्षीरसागर आदी मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी अविनाश पाठक राहतील. सदरील कार्यक्रम आर्यवीर मंगल कार्यालय येथे पार पडेल. कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन शिवकुमार स्वामी, दीपक वजाळे, तहसीलदार विलास तरंगे तसेच तलाठी संघटनेचे तालुका अध्यक्ष नाना लाड यांनी केले आहे.
अ, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि सर्व महायुतीच्या वतीने अ, मुख्यमंत्री माझी लाड लाडकी बहीण ही योजना अतिशय अ, प्रसिद्ध महाराष्ट्रामध्ये झालेली असून अ, आज अ, अंबाजोगाई अ, शहर शिवसेनेच्या वतीनं अ, या ठिकाणी मोफत ज्यांची अ, नोंदणी करायची बाकी आहे तर त्यांनाही माझं या या निमित्तानं आव्हान आहे की आज आणि उद्या म्हणजे आजपासून एकतीस तारीख शेवटपर्यंत या ठिकाणी दररोज अ, नोंदणी होणार आहे. तर ज्या महिला रा- राहिल्यात त्यांनी सर्वांनी तात्काळ आपली नोंदणी करून या योजनेचा लाभ घ्यावा. आणि त्याचप्रमाणे आज या ठिकाणी शिवसेनेचे अ, तालुका प्रमुख अर्जुन वाघमारे यांच्या हस्ते या आज या शिबिराचं उद्घाटन संपन्न झालं आणि आता आपण पाहतात की अतिशय उत्स्फूर्त आता असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे.